आता ही समिती कुठं कुठं स्थापणार आहे? तर राज्यस्तरीय, विभागीयस्तरीय, जिल्हास्तरीय आणि तालुकास्तरीय या चार ठिकाणी ही समिती असणार आहे. आता या स समितीमध्ये शेतकरी प्रतिनिधी तसेच दुग्ध संस्था प्रतिनिधी असे हे सदस्य असणार आहे आणि त्याचा अध्यक्ष सरकारी अधिकारी हे अध्यक्ष असणार आहे. आता या समितीचे कार्य काय आहे? तर या समितीचं कार्य असं आहे मित्रांनो, सर्वेक्षण करणं, दूध व्यवसायी धोरणं सुचवणे, अनुदान व योजना, दुधाला जे अनुदान दिल्या जातं दिल्या जाईल समजा, तर दुधाचे अनुदान व योजनाचा प्रस्ताव तयार करणे, अंमलबजावणीवर देखरेख करणे असा या समितीचा उद्देश असणार आहे. आता त्याचा कालावधी किती वर्षासाठी? तर हा कालावधी एक ते दोन वर्ष किंवा कायमस्वरूपीही असू शकतो. त्यामध्ये त्यांनी ऑलरेडी दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत दुग्ध व्यवसाय वाढीसाठी निर्णय घेतलेला आहे आणि त्या संबंधित जी आरसुद्धा काढलेला आहे. आता समन्वय कोण असणार याच्यामध्ये? तर याच्यामध्ये सम समन्वय पशुसंवर्धन विभाग, दुग्ध व्यवसाय विभाग, महामंडळ, सहकारी संघटना, कृषी विद्यापीठे, स्वयंसेवी संस्था यामध्ये समन्वयक म्हणून असणार आहे. मित्रांनो, आपण ह्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दुग्ध व्यवसायाविषयक मार्गदर्शन करणे तसेच शासनाची विविध योजनेची माहिती देत असतो. त्याचकरता मित्रांनो, आपल्या या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतर शेतकऱ्यांना ही माहिती शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.